शेतकऱ्यांना असं वाटतं की आता आमचा कोणी वाली नाही आमच्यासाठी कोणी बोलणारा नाही अशी भावना या राज्यातल्या शेतकऱ्यांची तयार झाली आणि आशामध्ये बच्चू भाऊंनी एक आशेचा किरण एक आश्वासक आंदोलन या उपोषणाच्या अन्नत्यागाच्या माध्यमातून या ठिकाणी उभं केलं काय आहे आता मलाही चळवळीमध्ये बावीस वर्ष झाले मी काम करतो बच्चू भाऊंचा माझा खूप जवळचा स्नेह आहे काय होतं आम्ही उपोषणाला बसलो की सगळे लोक परिवारासहित तुमच्यासारखे लोक आम्हाला समजावून सांगतात की आता शेवटचं उपोषण पुन्हा करायचं नाही आणि आम्ही म्हणतो की आता हे शेवटचंच पण नंतर ही सगळ्या लोकांवरचा अन्याय आणि हे सगळं बघितलं की मनामध्ये तिडीक येते राग येतो आणि मग पुन्हा आम्ही उपोषणाचा हत्यार बाहेर काढतो मी तुम्हाला सांगतो सगळ्यात कठीण आंदोलन जगाच्या पाठीवर जर काय असेल तर उपोषण आणि अन्नत्याग आहे सगळ्यात कठीण आंदोलन दोन चार जणांना नेऊन मारलं ठोकलं कपडे काढले वरतून खाली फेकलं चा तर चालतंय पण हे आंदोलन म्हणजे सगळ्यात कठीण आंदोलन आहे त्यामुळे बच्ची भाऊंनी हा आंदोलनाचा अत्यंत कठीण मार्ग या ठिकाणी पत्करला आहे मी त्यांना सल्ला देण्या इतका अजिबात मोठा माणूस नाही कारण मी पण असं सातत्यानं करत असतो माझ्या घरचे तर माझ्याकडून शपथा घालून घेतात की शपथ सांगा आता पुढे उपोषण करणार नाही आणि बच्चू आंदोलन उपोषण हे अत्यंत प्रामाणिकपणे असतं आज महाराष्ट्रातला शेतकरी मरणाच्या दारात उभा आहे रोज दिवसाला दहा शेतकरी आत्महत्या करतायत असं खुद्द एका कॅबिनेट मंत्र्यांनी विधानसभेच्या सभागृहामध्ये सांगितलं आहे आणि असं असताना या राज्यातलं सरकार शेतकऱ्यांचं अस्तित्व संपवण्याच्या दिशेनं चळवळी संपवण्याच्या दिशेनं निघालेलं आहे इंग्रजास इंग्रजांच्या पेक्षा सुद्धा भयंकर दादागिरी आणि दहशतीचं काम हे सरकार या ठिकाणी करत आहे म्हणजे इंग्रज किमान ओळखू येत होते गोरे होते ही अवलाद आपल्या शेजारचीच आहे आपल्यासारखीच दिसती आपलाच मावज भाऊ आहे आपलाच भाऊ आहे आपलाच भाडखाऊ तिथं जाऊन बसला आहे त्यामुळे समजत नाही हे आपला एका बाहेरचं आहे ते आपल्यात आलं की आपल्यासारखं बोलत आहे तिकडे गेलं की तिकडच्यासारखं बोलत आहे त्यामुळं शत्रू नेमका आपल्याला कळत नाही इंग्रज कसे होते गोरे होते त्यामुळं पटकन ओळखू येत होते पण म्हणजे आपले जुने म्हातारे म्हणायचे अजून सांगताय म्हात माझ आणि बर होत बेटा ते इंग्रजी राज म्हणजे इंग्रज पुरले पण ही अवलाद पुरली नाही आज या देशाचा अन्नदाता बळीराजा जर आत्महत्या करतोय गळफास घेतोय तरी हे सरकार काही करायला तयार नाही रोम हा देश ज्यावेळी जळत होता त्यावेळी रोमचा राजा बिगुल वाजवत बसला होता तशी आज या महाराष्ट्रातल्या सरकारची अवस्था आहे महाराष्ट्रातला शेतकरी जळतो आहे मरतो आहे आणि सरकार मात्र मुंबईची महानगरपालिका कशी हातील जिल्हा परिषद पंचायत समित्या कशा आम्हाला जिंकता येतील आणि पैशाच्या जोरावर सरकार आम्हाला कसं बनवता येईल आणि सत्तेतून पैसा पैशातून सत्ता कशी मिळवता येईल या दृष्टीने या सरकारचे प्रयत्न सुरू आहे शेतकऱ्यांची अवस्था तर एवढी वाईट आहे की आपल्या पोरांचे लग्नसुद्धा व्हायला तयार नाहीत मी तर कधी कधी म्हणतो बच्चू भाऊ तुम्ही अनेक वेळा भाषणातून म्हणता की हे शेतकरी एका ठिकाणी येत नाही कशालाच आपण यांच्या नादाला लागलो माझी बायको तुम्हाला नेहमी म्हणते की तू अंगणवाडीच्या बायकाची संघटना कर पण यांच्या नादी लागू नको अंगणवाडीच्या बायकांचा मोर्चा काढला की त्या मोर्चात बी येतात आणि शंभर रुपये बी आणून देतात तुम्ही शंभर रुपये तर सोडा पण तुम्हाला आणायचं असलं तर काय काय क्लुप्त्या आम्हाला कराव्या लागतात मला कधी कधी वाटतं बच्चू या बिना लग्नावाल्यांच्या पोरांची संघटना केली तरी ती मजबूत होऊ शकते आपल्याशी हे कावले ना पोरा आपल्या खेड्यापाड्यातले चाळीस चाळीसचे झाले नाही एकमेकाकडे पाहू नका आमची तीच अवस्था होती पण आम्ही आमचा मेळपासून घेतला बच्चू भाऊचं मला माहीत नाही पण माझं तसं होतं केसेस खूप झाल्या तर मी बायकोच वकील करून घेतले म्हणजे फी द्यायचं काम नाही टेन्शन नाही आता शंभरच्या पुढं तर झाल्याच केसेस अजून पन्नास शंभर बी झाल्या तरी काय अडचण नाही आणि तसं आपल्याला कोण पोरगी देते मला सांगा फार अवघड अवस्था आपली खेड्यापाड्यातल्या लोकांची आहे एकोणीसशे बहात्तर साली एक क्विंटल कापूस आणि एक तोळा सोनं बरोबरीच होतं आज सोन्याचा भाव किती आहे तोळ्याचा अठ्ठ्याण्णव एक लाख हे पहा तुम्हाला कोणाला सोन्याचा भाव परफेक्ट सांगता येणार नाही कारण तुमचा सोन्याचा दूरदूरपर्यंत संबंधच नाही आहे लक्षात घ्या तुमचा नाही तुम्हाला फक्त मोडायचा भाव माहीत आहे तुम्हाला घ्यायचा भाव माहित नाही आमच्या मायच्या गळ्यात तुम्ही मंगळसूत्र सोडून सगळा कार्यक्रम लावून टाकेलय आणि मंगळसूत्र हे आता ओरिजिनल विकलन डुप्लिकेट घातलंय गळ्यात कारण ते ठेवायला लागतय नवऱ्याचं लायसन म्हणून ही अवस्था काही तुम्ही स्वतःहून केलेली नाही एकोणीशे बहात्तर साली जर एक क्विंटल कापूस आणि एक तोळा सोनं बरोबरीत होतं तर आज सोन्याच्या तोळ्याचा भाव जर एक लाख रुपये तोळा असेल कापसाचा भाव सुद्धा एक लाख रुपये पाहिजे होता बरोबर आहे का आणि मायच्या जर एक लाख रुपये कापसाला भाव असता तुम्ही कशा मरालीत आले असते हे बच्चू भाऊन आम्ही जर आंदोलन कराल तुमच्या गावात आला असतो हो, तर तुम्ही पाचव्या मजल्यावर आम्हाला हो सांगितलं असतं आगे जाव आज सोने का मूड आहे तुमचा बी मेळ आहे आणि तुमचा मेळ दुरुस्त करायसाठी आम्ही मरमर करतो तर तुम्ही दुरूनच लाईन देता आम्हाला असं झालंय की बच्चूभाऊ एखाद्या प्रस्थापित राजकीय पक्षात राहिले असते तर आयुष्यभर मंत्री राहू शकले असते बरोबर आहे का मोठ्या पक्षात राहिले असते तर मी बी एखाद्या पक्षात असतो तर आमदार मंत्री कुठेतरी झालोच असतो पण काय आहे आम्हाला लागलाय तुमचा नाद आम्ही तुमच्या नांदी येईन तुम्ही दुसऱ्या याच्या नांदी आहे मला सांगा बच्छुभाऊला उपोषण करायची वेळ आली तर याला जेवढं सरकार जबाबदार आहे तेवढे आपण सुद्धा जबाबदार ठेवा आपण कुठे शेतकरी म्हणून एकत्र येतो जर समजा आम्ही म्हटलं की मुंबईला या सगळे जण येतात का पाच लाख शेतकरी मुंबईला ला। आम आम्हाला आमचं कसं आहे देरे हरी पलंगावरी मी तर म्हणतो मायची शपथ तुमच्या स्वायबीनला दोनच हजार रुपये भाव भेटा तरी भी तुम्ही काय म्हणसान ठेले अनंत तैसेची राहावे कुणी बी यावे ठोकून जावे आमचं काही म्हणणं नाही तुमचं चालू द्या हे गोष्ट लक्षात ठेवा छत्रपती शिवाजी राजांनी एक मर्दाची व्याख्या केलेली आहे वटावर मिशी ठेवली दोन चार लेकर पैदा केले म्हणजे माणूस मर्द होत नाही मग कुत्रीले बी वारा बारा, बारा पिल्ले होते मर्द म्हणजे कोण छत्रपतींनी मर्दाची व्याख्या सांगितली मर्द म्हणजे असा माणूस की ज्याच्यावर अन्याय होतो त्याला संरक्षण देतो आणि अन्याय करणाऱ्याच्या लावतो तो खरा मर्द असतो ही छत्रपतींची व्याख्या आहे मला तुम्हाला एक प्रश्न विचारायचा आहे छत्रपती शिवाजी राजांच्या काळात जर तुम्ही जन्माला आले असते तर तुम्ही छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर असते का औरंगजेबाबरोबर असते कुणाबरोबर असते बोला बोला कुणाबरोबर असते छत्रपती शिवाजी महाराजांबरोबर असते आज जर छत्रपती शिवाजी महाराज जिवंत असते तर महाराज या लुटणाऱ्यांच्या बाजून असते का गावगड्यातल्या शेतकऱ्यांच्या बाजून असते शेतकऱ्याच्या बाजून असते मग तुम्ही ठरवून घ्या तुम्हाला कुणाच्या बाजून आहे आज आपल्यातले अनेक लोक या सत्ताधारी पुढाऱ्यांची हुजरेगिरी करतायत सत्ताधारी पुढाऱ्यांची चमचेगिरी करतायत ही जी चमचेगिरी करणारी सत्ता लोलूप मंडळी आहे ना ही जर छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात असते तर हे सगळे औरंगजेबाच्या दरबारातले हुजरे असते लक्षात ठेवा हा इतिहास लिहिला जाणार आहे ज्यावेळी बच्चू कडू मोजरीला तुकडोजी महाराजांच्या पवित्र ठिकाणी उपोषणाला बसले त्यावेळेचा इतिहास लिहिला जाणार आहे या राज्याच्या शेतकरी आंदोलनाचा इतिहास ज्यावेळी आपल्या नातवाला पंतवाला शाळेत शिकवल्या जाईल ते पोरगे दुपारच्या सुट्टीत चौथ्या वर्गातलं पोरगे घरी येईल आणि त्यावेळी आपण म्हातारे झालेलो काठी टेकवत ओट्यावर बसलेले असू त्यावेळी ते बारक पोरगे आपल्याला विचारेल बाबा बाबा ज्यावेळी शेतकरी कर्जमाफीचं आंदोलन महाराष्ट्रामध्ये पेटलं होतं राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांच्या पवित्र भूमीमध्ये बच्चू कडू नावाचा एक माणूस उपोषणाला बसला होता त्यावेळी फार मोठं आंदोलन झालं जाळपोळ झाली दंगली झाल्या गोळीबार झाला लाठीचार्ज झाला त्या आंदोलनात आजोबा तुम्ही कुठे होते हो बरोबर आहे बच्चूकडून आंदोलन केलं तर पण पोलिसाच्या मार खायच्या धाकानं मी घराचा दरवाजा बंद करून तुम्ही आईजीजवळ जो जो झोपेल होतो मायच्या पोरग तुमच्या तोंडावर थुकल किंबहुना ते जास्त स्वाभिमानी असलं तर मुतल लक्षात घ्या पण त्या त्या पोराने विचारल्यावर तुम्ही जर सांगितलं की हो बच्चू कडू उपोषणाला बसले होते त्या आंदोलनामध्ये मी सात दिवस होतो पोलिसाची गोळी मला लागली होती का पोलिसाची लाठी मला लागली होती त्या इतिहासाच्या ऐंशी नंबरच्या पानावर चौथ्या ओळीत तुझ्या आजोबाचं नाव लिहिलंय त्या पोराची कॉलर टाईट होईल ते शाळेत जाऊन सांगेल की माझा बाप माझा आजोबा या शेतकरी आंदोलनातला क्रांतिकारक आहे तुम्हाला ठरवायचं आहे एक तर तुमच्यासाठी लढणारी माणसं आता फार कमी राहिलीत लक्षात ठेवा आणि तुम्ही जर बच्चूभाऊनच्या आंदोलनाच्या पाठीशी आपण सगळे शेतकरी राहिलो नाही तर मग मात्र आपलं काही खरं नाही ही गोष्ट लक्षात ठेवा लढणारा माणूस लढत असतो पण त्याच्या पाठीवर थाप टाकणारा आणि पाठिंबा देणारा माणूस सुद्धा तितकाच महत्वाचा असतो ही गोष्ट लक्षात ठेवा अरे पहिल्या वर्गातलं दुसऱ्या वर्गातलं पोरगा जर का शाळेत पहिल्या नंबरमध्ये आलं मिरिटमध्ये आलं चांगले मार्क मिळाले सगळ्या गावाने कौतुक केलं पण आई बापानं जर का पाठीवर थाप टाकली नाही तर त्या पोराला पहिलं येण्याचं काही आनंद होत नाही लक्षात ठेवा तुमच्या आमच्यासाठी हा माणूस जीवाची बाजी लावून लढतो आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आपलं कर्तव्य आहे की शंभर वर्ष कुत्र्यासारखा आणि कुठल्या तरी पुढाऱ्याची लाचारी करून जगण्यापेक्षा कमी दिवस जगू पण शेतकऱ्यासाठी पोलिसाच्या बंदुकीच्या गोळीत मरू हा निर्धार आपल्याला सगळ्यांना या ठिकाणी केला पाहिजे बच्चू भाऊंना आपल्या सगळ्यांच्या वतीनं मी विनंती करीन तुमचा जीव आमच्यासाठी खूप महत्वाचा आहे अर्थात हे उद्योग मी पण करतो पण तुमचा जीव आमच्यासाठी महत्वाचा आहे लाख मेले तरी चालतील पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे लक्षात ठेवा लढणारी माणसं जिवंत राहिली पाहिजे मी म्हणतो एक दोन दिवस काय सरकार करते बघा नाही उपोषण गांधींच्या मार्गाने मांडलं दोन तीन दिवसानं भगतसिंगाच्या मार्गाने मुंबईत चाल करायला चला आम्ही सगळे तुमच्या यायला तयार आहे असं केल्याशिवाय पर्याय नाही जिथं गांधींची भाषा समजत नसेल तिथं भगतसिंगाची भाषा वापरावी लागेल नाक दाबल्याशिवाय या औलादी तोंड उघडणार नाही लक्षात ठेवा त्यामुळं जनतेची ताकद खूप मोठी आहे सामान्य माणसाची ताकद खूप मोठी आहे एकोणीसशे सत्याहत्तर साली जेव्हा इंदिरा गांधींनी आणीबाणी लावली होती माणसं रस्त्यावर आली की दीड दीड वर्ष तुरुंगात टाकली इंदिराजींनी त्या काळामध्ये त्या काळामध्ये बिहार मध्ये एक विद्यार्थ्यांचं आंदोलन सुरू झालं लोकनायक जयप्रकाश नारायण नावाचा माणूस आमदार नव्हता खासदार नव्हता सदस्य नव्हता पण जयप्रकाश नारायण एक आंदोलन करणारे कार्यकर्ते होते त्यांना त्या विद्यार्थ्यांनी बोलवलं आणि सांगितलं जे पी त्यांना जे पी म्हणायचे आमच्या विद्यार्थी आंदोलनाचं नेतृत्व तुम्ही करा जे त्यांना काही अटी घातल्या शर्ती घातल्या त्या आंदोलनाचं नेतृत्व केलं दुष्काळाच्या काळातलं बिहारचं एकोणीसशे सत्याहत्तर अठ्याहत्तरचं आंदोलन जे नेतृत्वाखाली सगळ्या देशामध्ये एवढं पेटलं एवढं पेटलं की या देशामध्ये आणीबाणीच्या विरोधामध्ये स्वतःहून लोक दोन दोन वर्ष तुरुंगात गेले आणि इंदिरा गांधीचं सरकार जाऊन या देशामध्ये मोरारजी देसाईंचं सरकार आणलं हे काम लोकनायक जयप्रकाश नारायण नावाच्या माणसाने करून दाखवलं जनतेची ताकद खूप मोठी आहे लक्षात ठेवा सामान्य जनतेची ताकद फार मोठी आहे तुम्ही आम्ही जर ठरवलं ना तर या पुढाऱ्यांना रस्त्यावर सुद्धा आपण फिरू देऊ शकणार नाही लक्षात ठेवा आणि हे आंदोलन अमरावतीत होऊन चालणार नाही उसावाला कांद्यावाला सुद्धा आला पाहिजे सोयाबीन कापूसवाले तर आपण तर आहेतच आपण आहेतच त्यामुळं सगळ्या पिकाचा शेतकरी फक्त कर्जमाफीच्या मुद्द्यावर एका ठिकाणी येऊ शकतो त्यामुळं महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना मी आवाहन करतो आपल्या माध्यमातून की ही वेळ आता भांडण्याची ही वेळ आता लढण्याची सगळ्यांनी एकत्र या सगळे मतभेद बाजूला ठेवू आणि या आंदोलनाचा आपण भाग होऊ असं केल्याशिवाय पर्याय नाही मरताव हो क्या नाही करता तशी बी तुम्ही मरणारच आहे मरणार म्हणजे आता आपल्यावर मरायचीच वेळ आलेली आहे जो माणूस आत्महत्या करू शकतो तो माणूस कोणालाही मारू शकतो लक्षात ठेवा मरताव हो क्या नाही करता तशी वेळ आज आलेली आहे आणि हे सरकारमधले लोक भित्रेत हे दोनच लोकांना भीतात एक तर तुम्हाला भितात आणि घरी बायकोला भिता तुम्हाला याच्यासाठी भितात की तुम्ही बटन दाबून कधी खुर्ची उतानी करू शकता आणि बायकोला याच्यासाठी भितात की या पुढाऱ्यांचे सगळे लफडे त्यांच्या बायकांना माहीत असतात बायकोशी भांडण झालं तर बायको कधी रस्त्यावर येऊन पत्रकार परिषद घेईल सांगता येत नाही म्हणून हे बायकोला घाबरत असतात तशी ही सगळ्यात भित्री जात आहे यांना वठणीवर आणणं काही कठीण गोष्ट नाही या सरकारमधल्या लोकांना वाटत असेल की बच्चू कडू आमदार नाहीत म्हणून आम्ही त्यांचं आंदोलन मोडू शकतो लक्षात ठेवा आंदोलन करायला चळवळ करायला आमदार खासदारच होणं काही कंपल्सरी नाही आहे पण झाले असते तर अधिक चांगलं झालं असतं सभागृहामध्ये आयुध वापरता येतात मी पण थोडश्याक न होता होता राहिलो थोडश्याक आमच्या बच्चू भाऊचा बजेट नव्हता नाही तर मायच्यान मी झाला असतो बच्चू भाऊ ते आता आपलं बजेट त्यावेळेला बरोबर बसलं नाही तुम्ही मला पाठिंबा दिला असता तर माहीतर मामेळ बसला असता पण आता ठीक आहे तुमचं पांगलं आमचं पांगलं पण काही हरकत नाही आणि आमदारकी खासदारकी मिळाली नाही म्हणून आपण काही पाय खुरून खुरून मरणार थोडीच आहे आपला बाप काही आमदार नव्हता आपला बाप काही खासदार नव्हता आपला बाप काही मंत्री नव्हता लक्षात ठेवा त्यामुळं आमदार खासदार किती आहे आमदार किती आहे महाराष्ट्रात दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेच्या सभागृहात वरच्या सभागृहात किती अठ्याहत्तर का सत्याहत्तर आहे पण तुम्हाला पन्नास आमदाराची नावं माहीत आहे का पण बच्चू कडूचं नाव दोनशे अठ्याऐंशी लो माहित आहे अठ्याहत्तर लोकांना माहित आहे मी बी मंत्रालयात जातो माहिती शपथ हे पाच पंचवीस आमदार बिल्ले लावून मला भेटून जाते ते गेल्यावर मी विचारतो याचा मतदारसंघ कोणता आहे आपल्याला काय आहे ते कुणीकडचं आहे एक दिवस मी एका घर एका घरी बसलो आम्ही चहा घ्यायला हे लय मोठे लोक बसेल होते एक बाजूला एक माणूस होता ते मला म्हणे रवि भाऊ तुमचं जमायलाच पाहिजे होतं तुम्ही चांगले मत घेतले थोडक्यात हुकला ना म्हणलं हुकला आमचं जरा लोकसभेला म्हणलं तुम्ही कुठल्याचे काका म्हणून मी आमदार हो ना म्हणे आता अशी परिस्थिती आहे तुम्ही आमदार असून जर महाराष्ट्रातला माणूस तुम्हाला ओळखत नसेल तर काय चाटायचं ते आमदार केला मी सुद्धा बुलढाण्यात लोकसभेची निवडणूक लढलो जसं बच्चू भाऊ मला वाटतं दोन हजार चारला एकदा अपक्ष लोकसभेची निवडणूक लढले होते आणि थोड्या फरकाने पडले होते तसंच आमचं तिकडे झालं सुधाम काका देशमुखांना आदर्श डोळ्यासमोर ठेवून तुमचाच घेरून तुमचाच चुना आणि सुधाम काकाला निवडून आणा असं काम आम्ही बुलढाण्याला लोकसभेला लढलो लोकांनी मला अडीच लाख मतं दिली आणि चार मतदारसंघात मला लीड दिला आणि दोनच मतदारसंघात मग कार्यक्रम झाला पैसे नव्हते ना आणि समोरच्या उमेदवाराचा खर्च शंभर कोटीच्या पुढं ना तो आपला तर पुरा बी खर्च आम्ही दोघ कोटी बी नाही आपला मेळच नव्हता त्यामुळं पण ठीक आहे पण तुम्हाला एक गोष्ट सांगतो आपल्यासाठी लढणारी माणसं पण तिथं पाहिजेत आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज गाडगे बाबांचा विचार खऱ्या अर्थानं चळवळीच्या माध्यमातून जिवंत ठेवण्याचं काम बच्चू भाऊनी केलेलं आहे त्यामुळं मला त्यांचं मनापासून कौतुक का वाटतं प्रत्येक वेळी <laughs> बच्चू भाऊनी काय केलं प्रस्थापितांच्या विरोधात सामान्य घरातला फाटका पोरगा सुद्धा कुणालाही टक्कर देऊ शकतो हा संदेश तुमच्या चळवळीच्या आणि राजकारणाच्या माध्यमातून तुम्ही दिला बुलढाण्यामध्ये मी लढलो माझा पराभव जरी झाला असला तरी मला आनंद काय आहे शंभर कोटी खर्च करणाऱ्या आणि सात सात वेळेस आमदार असणाऱ्या चार चार वेळेस खासदार असणाऱ्या माणसाला मी गल्ली बोळात फिरवलं आणि अडीच लाख शेतकऱ्यांची एकी करून दाखवली याच्यात मला आनंद आहे मला याच्यात आनंद आहे मला काय हरलं जिंकलं आपलं काय आहे मला एकदा लालदिवा मिळाला ला होता बच्चू भाऊला मिळाला होता मी लालदिवाचा राजीनामा देऊन एसटीनं गावाकडे आलो त्यांना माहीत आहे सगळं त्यामुळे आमचा जीव तिथं करमत नाही काय आहे सीता म्हणजे कोण नांगरता नांगरता सापडलेली भूमिकन्या या रावणानं आपल्या सीतेचा भाव मुंबई दिल्लीत नेला म्हणून हनुमान म्हणून या आमदारा खासदाराला आपण तिथं पाठवतो हो की सीता शोधून आणा हे तिकडे गेले त्या रावणाच्या लंकेत सोन्याची लंका पाहून तिकडंच झाले इकडं आलेच नाही वापस असे वापस येणारे आहे भाऊंसारखे फार कमी लोक आहेत लक्षात ठेवा त्यामुळं बच्चू लढणारी माणसं आपण जपली पाहिजे ज्याचा उल्लेख तुम्ही इथं बोलताना केला की राकेश टिकेत यांनी सांगितलं की चळवळीतल्या लोकांना जपा तुम्हाला मी पुढचं सांगून ठेवतो या सरकारला संघटना सगळ्या संपवायच्या आहेत येणाऱ्या काळामध्ये यांना शहरी नक्षलवादाच्या नावाखाली एकही संघटना महाराष्ट्रात जिवंत ठेवायची नाही आहे आंदोलन करणारा एकही माणूस जिवंत असता कामा नये आता फक्त ते आंदोलन करणाऱ्यांना चळवळीवाल्यांना विकत घेऊ शकले नाही लक्षात ठेवा बाकी सगळे त्यांना विकत मिळतात त्यामुळं चळवळी संपता नये संघटना संपता नये ही जबाबदारी तुमची आमची लक्षात ठेवा त्याच्यासाठी वेळ प्रसंगी शहीद व्हायची वेळ आली तरी चालेल पण हा लढा थांबता कामा नये अशा पद्धतीने आपल्याला सगळ्यांना पुढं जावं लागणार आहे आणि स्वातंत्र्य काय फुकट मिळत असतं का, का? स्वातंत्र्य म्हणजे काय बाजारचा भाजीपाला आहे का की गेले आणि स्वातंत्र्य मिळालं लक्षात ठेवा आता काही लोक म्हणतील तुम्ही इथं जे लोक भेटायला येताना तुम्ही घरी गेले की तुम्हाला लोक विचारतील अरे तू तर गेलता ना बच्चूकडून जे उपोषणाला मग झाली का कर्जमाफी हा गोदळीत काही लोक आम्हाला विचारतील मग ते बच्चू कडू उपोषणाला बसले तर मग तसं जमन का कर्ज माफीचं मी म्हणलं तू झोप गोधडीत मग बरोबर जमन ते हरी पलंगावर होणार नाही प्रत्येकाला रस्त्यावर यावं लागेल बच्चू कडू भाऊ काय साऊची हिरो आहे का एक फाईट मे दस लोक गिरा द्या त्यांच्या हातात काय जादूची कांडी आहे का, का? तुमची आमची ताकद त्यांच्या बरोबर उभी राहिली आंदोलनाबरोबर जर का आपण उभे राहिलो तर निश्चितपणे शंभर टक्के या सरकारमधल्या मंत्र्यांना आपण झुकू शकतो बरं आता मला सोपं थोडं याच्यासाठी वाटतंय की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या निवडणुका डोळ्यासमोर आहेत बरोबर की नाही मला वाटतं बच्चू एक अभियान हाती घेतला पाहिजे जो कर्जमुक्ती की बात करेगा वही झेडपी मे राज करेगा नाही तर या चोट्याला गावात देऊ देऊ नका मायची शपथ गावागावात शपथ घेतल्या पाहिजे आपण की जो कर्जमुक्ती करणार नाही सरकारमधले लोक करणार नाही तर झेडपीला तुम्हाला मतदान नाही पंचायत समितीला नाही महानगरपालिका नाही जमन का जमन का नाही हाव हो। मुठभर चिवडा घोडभर दारू वाटीभर रसान पाच वर्ष बोमलत बसा मग बसवा बच्चू होल उपोषणाला आणि तुमचा चालला कार्यक्रम अरे छोटे चोटे जे आहे जे चेहरे माहीत नव्हते ज्याला कधी मोर्चा काढला नाही ते आमदार झाले राजा व्हायच्या हो ना खासदार बी असे झाले ज्याचा थोबार जिंदगीत पाहिलं नाही कोण कुणी दिल्लीहून येतो इकडे खासदार होतोय कुणी मुंबईहून येतो इकडे आमदार होतोय आणि आम्ही काय घंटे आलोत बसायचे का मग अरे आमचे बी शेतकऱ्याचे बोरे गेले पाहिजे ना सभागृहामध्ये आणि तुम्ही मी आता तुम्हाला वाईट नका वाटू देऊ तुम्हाला बी बारकाकडी चालत नाही आमच्यासारखा तुम्हाला बी मोठाच लागतोय गबऱ्या मालवाला करायला पाहिजे गबर्या आम्ही काय कमी आहे का अरे आम्ही तुमच्या सगळ्या बाबतीत मरायला तयार रा जाऊ पण आपले बी लोक असं आहे तुम्हाला सांगतो महाराष्ट्रात शेतकऱ्यांची संख्या किती हो अ पंचवीस टक्के बी शेतकरी एकत्रित आले तर तुम्हाला उपोषणाला बसायची वेळ येत नाही बरोबर आहे का चूक आहे नुसतच बरोबर आहे म्हणू नका हे आपल्याला करावंच लागणार आहे आणि पैशात मतं विकत घेण्याचा जो कार्यक्रम चालू आहे याच्यामुळे चा या लोकांची हिंमत वाढली आहे फार कठीण परिस्थिती आहे याच्यासाठी चळवळ आणि आंदोलन टिकलं पाहिजे एवढं डोक्यात ठेवा नाही तर काही लोक निगेटिव्ह असतात आंदोलन करून कुठे जमते का आणि मोर्चे काढून कुठे होत असते का मग उपोषण करून कुठे होत असते का मग काय करून होत असते हे करावंच लागणार आहे स्वातंत्र्य सुद्धा आंदोलनातून मिळालेलं आहे या देशाला इंग्रजांना जायला दीडशे वर्ष लागले शेतकऱ्यांचा लढा हा काही कालपर्वा दहावीस वर्षात तयार झालेला लढा नाहीये महात्मा फुले सुद्धा शोषणाच्या विरोधात लढाई केली स्वर्गीय शरद जोशी साहेबांनी सुद्धा आयुष्य उद्ध्वस्त केलं शेतकऱ्यांसाठी पण शरद जोशींनी काय केलं लोक असं म्हणतात मी सांगेन शरद जोशींनी वड्यातल्या शेतकऱ्याला पुढाऱ्यांच्या डोळ्या डोळे टाकायला शिकवलं त्यांना जा विचारायला शिकवलं लढायला शिकवलं हे काम चळवळीनं केलेलं आहे लक्षात ठेवा बच्चू आमच्या आमच्यासारखी लोक या लोकांना का चालत नाही तुम्हाला माहित आहे का आम्ही तुम्हाला तुमची लिडरशिप पुढे आणतो आता प्रत्येक गावात एक सत्ताधारी पक्षाचा गट एक विरोधी पक्षाचा गट आहे त्यात आमचा तिसरा गट आम्ही उभा केला त्याच्यामुळं आम्ही चालत नाही फाटक्या घरातली दोन एकरावाली मजुरी करणारी पोरं जर गावात नेते होत असतील तर कोणत्याही प्रस्थापित पुढाऱ्याला चालणार नाही म्हणून हे लोक आमचा काठ करतात तर आमचं काय धुरवण भांडण नाही का आता मला बी लोकसभेला पाडायला जसं तुम्हाला पाडायला सगळे एक आले तसे मला बी लोकसभेला पाडायला सत्ताधारी तर आलेच आले पण विरोधी बी आले त्या विरोधी पक्षाला असं वाटतंय एकदा हा झाला तर पंचवीस वर्ष हा उरावरून उठणार नाही म्हणजे सत्ताधारी पक्षापेक्षा जास्त भीती आमच्या लोकांची विरोधी पक्षाला बी वाटते लय कठीण परिस्थिती आहे त्यामुळं आपली लढाई आपल्याला करावी लागणार आहे कोणी दिल्लीहून येणार नाही कोणी मुंबईहून येणार नाही कोणी सेलिब्रिटी येणार नाही आपले सेलिब्रिटी हेच आहेत आपणच आपले सेलिब्रिटी आहे आणि हे आंदोलन आपल्याला अतिशय ताकदीनं नेटानं पुढे न्यावं लागेल आंदोलन उभं करणं हे काही साधं सोपं काम नाही लक्षात ठेवा याला प्रचंड कष्ट करावे लागतात आणि शेतकऱ्याचं आंदोलन हे काय जाती धर्माचं आंदोलन नाहीये जातीसाठी तर एका मिनटात लोक रस्त्यावर येतात हिंदू खतरे मे है लगे काल ते आमचे पुरत तलवारी से कोई तो भी बोलता बोलताय की मुसलमान खतरे में है बॉम्बे से कोई तो भी बोलता है हिंदू में है निकालो तलवारे चलो हिंदू खतरे मे मुसलमान खतरे में कधी आले खतरे मे आम्ही त्याच्या घरी शिरखुर्मा खायला जातो दिवाळीचं जा फराज कराल ते आमच्या घरी येते आम्ही त्याच्या कामाला जातो ते आमच्या जा कामाला येते आम कामाल निवडणूक आली कीच हिंदू येतो आणि मुसलमान खत्रेमी मिळतोय आणि शेतकरी खत्रेमी आला तर कोणी विचारायला तयार नाही ही, ही शरद जोशी म्हणायचे की ज्या ज्यावेळी शेतकऱ्यांचं आंदोलन उभं राहतं त्या त्यावेळी जातीयवादी गिदाड घिरट्या घालून येऊ द्या त्यांना ते येऊन आलेत पाठिंबा द्यायला ज्या ज्यावेळी शेतकऱ्यांचं आंदोलन उभं राहतं त्या त्यावेळी जातीवादी गिधाड घिरट्या घालून ही आंदोलन संपवायचा प्रयत्न करत असतात लक्षात ठेवा त्यामुळं या जातीवादी गिधाडांना या आंदोलनापासून दूर ठेवून शेतकऱ्याचा कट्टरवाद घराघरामध्ये तयार झाला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या पुरानी भगतसिंगाचा आणि क्रांतीशी नाना पाटलाचा अवतार घेऊन या स्वातंत्र्याच्या लढाईमध्ये उतरलं पाहिजे अशी विनंती करायला खऱ्या अर्थानं मी आज या ठिकाणी आलेलो आहे आतून पेटलो पण बोलतो मी पेटलो पण हळूवार बोलतो मी काही विशेष नाही व्यवहार बोलतो मी बेमान एक एक नाग ठेचू येत्या येत्या नव्या नव्या युगाचा युगाचा निर्धार मी, युगा निर्धार मी मी भावांनो हा एल्गार हा निर्धार पक्का करूया हे आंदोलन मोठे करूया आणि या, या सरकारच्या मानगुटीवर बसून कर्जमुक्ती मिळवलं कर्जमाफी नाही कर्जमुक्ती माफी, माफी मागायला आपण चूक केलेली नाही आमच्या विजू भाऊला माहित आहे जवा पिकलं तवा लुटला आता देणं घेणं फिटलं सरकारनं काय केलं आपल्याच खिशावर दरोडा घातलाय म्हणजे आमच्या खिशावर दरोडा घातला आणि ताई त्याच्यातले दीड हजार तुम्हाला दिले लाडक्या बहिणीला आमच्या खामगावचा एक खामगावच्या बाजारात आमच्या बुलढाण्याचा एक माणूस सोयाबीन विकायला आला पन्नास हजार रुपयाची त्या माणसानं सोयाबीन विकली आणि बसस्टँडवर त्याचा खिसा आणला तो माणूस रडत बसला सगळी गर्दी जमा झाली कस काय झालं कस काय झालं कुणीकडे चोर गेला चोर इकडे गेला चोर तिकडे गेला एवढ्या गर्दीत एक सज्जन माणूस पुढे आला आणि त्या माणसानं पाचशे रुपये काढून त्या शेतकऱ्याला दिले आणि सांगितलं हे भाड्याला ठेव जेवायला ठेव आणि माझा मोबाईल नंबर घ्या काका आणि काही अडचण असली तर मला फोन करा म्हातारा माणसाला बरं वाटलं त्याला वाटलं जेवायची सोय झाली भाड्याची सोय झाली घरी गेला म्हातारीला सांगितलं आपल्या दोघांची मेहनत पूर्ण वाया गेली वर्षभर आपण दोघांनी शेतात केलेली मेहनत वाया गेली चोरानं पन्नास हजार रुपये खिशातले चोरून नेले खामगावच्या बस स्टँडवर पण एक देव माणूस मला भेटला त्या माणसाला मला खिशातले पाचशे रुपये काढून दिले माझं जेवण झालं आणि मी घरापर्यंत येऊ शकलो नाही तर मला पायी यावं लागलं असतं त्या माणसाला आपल्या घरी आपल्याला जेवायला बोलवायचं आहे असं त्या म्हाताऱ्यानं म्हातारीला सांगितलं आणि चार दिवसानं त्या म्हाताऱ्याला कळलं जन भाड्याला पाचशे रुपये दिले होते त्यानंच पन्नास हजारानं खिस्सा आणला होता आलं का तुमच्या ध्यानात लागली का लाईट ताई आमच्या सोयाबीनवर यानं दरोडा घातला आमच्या कापसावर दरोडा घातला आणि त्याच्यातले दीड हजार काढून तुम्हाला दिले बरोबर आहे का तसा धंदा हा सुरू आहे म्हणजे लाखाना हानायचं दीड हजार बहिणीला द्यायचं मला सांगा सरकारच्या तिजोरीत पैसे नाही म्हणून आमदारा खासदाराचे पगार थांबले का मंत्र्यांचे पगार थांबले का मंत्र्यांवर होणारा सरकारी खर्च थांबला का अजिबात नाही जर सरकारच्या तिजोरीत पैसा नाही महाराष्ट्र संकटात आहे तर पाच वर्ष एकाही आमदार खासदाराला कलेक्टरला सचिवाला पगार देऊ नका पाच वर्ष त्यांना तसं जगू द्या जसं आम्ही जगतोय आणि लस कलेक्टरची अडचण असेल लस सेक्रेटरीची अडचण असेल तर त्याच्या बायकोला दहा बारा मशी घेऊन द्या कलेक्टरच्या बायकोला रस्त्याच्या सुल्प सुल्प न वळल का फरक पडतो मरतंय का ते सांगायचं तात्पर्य असं की आम्हाला पैसे द्यायचे असले की तुमच्या तुमच्या तिजोरीत पैसे नसतात आणि आमदारा खासदारांचे पगार करायला मात्र तुमच्याकडे पैसे असतात आज संध्याकाळी आम्ही पंजाबराव देशमुख साहेबांच्या गावामध्ये पापळ गावामध्ये शेतकऱ्यांची प्रचंड मोठी सभा त्या ठिकाणी कर्जमुक्तीच्या मुद्द्यावर घेतलेली आहे आज अमरावती जिल्ह्यातच आम्ही शेतकऱ्यांना भेटतोय आणि या आंदोलनाला बळकटी कशी मिळेल या दृष्टीनं आम्ही प्रयत्न करणार आहे राह मे खतरे बहत आहे ठरता कोण है राह में खतरे बहुत है ठहरता कौन है मौत कल क्यों आ जाए डरता जा जा कौन है तेरे लश्कर के मुकाबिल मैं अकेला हूं मगर फैसला मैदान में होगा मरता कौन है फैसला मैदान में होगा मरता कौन है धन्यवाद